स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे लोकशाहीचा पाया. गाव पातळीवर, शहर पातळीवर जनतेच्या अडचणी सोडवण्याचं काम हीच व्यवस्था करते. त्यामुळे इथं सत्ता कोणाची यावरून टोकाची चढाओढ असते. अर्थात यासाठी निवडणुकीच्या अग्निपरीक्षेत प्रत्येक राजकीय पक्षाला सामोरं जावंच लागतं. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर असताना त्यांनी कार्यकर्त्यांना निवडणुका गृहीत धरत कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. नेमकं काय घडलं या दौऱ्यादरम्यान पाहूयात विस्तारानं. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar नुकतेच कोकण दौऱ्यावर होते. यासाठी ते कोल्हापूर विमानतळावर उतरले असता विमानतळावरच राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत त्यांची बैठक पार पडली. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील राजकीय हालचालींचा आढावा घेतला. सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे, ते लक्षात घेऊन तयारी सुरू करा, कामाला लागा अशा सूचनाही त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या असल्याची माहिती समोर आली आहे. Sharad Pawar यांची खासियत म्हणजे राजकारणातील बदलांची नजाकत समजणं. कदाचित त्यामुळेच त्यांनी वेळ न दवडता कार्यकर्त्यांना स्पष्ट सूचना दिल्या आणि निवडणुकांची शक्यता वर्तवत कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना देऊन ते मोकळे झाले. ज्याच्यात आगामी जिल्हा परिषद, महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे सर्वाधिकार त्या त्या जिल्ह्याची परिस्थिती पाहून जिल्हाध्यक्षांनाच देण्याचे नियोजन पक्ष करत आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या निकालावर नाराज न राहता कामाला लागा, तालुका पातळीवर दौरे करून पक्ष संघटन वाढवा, कार्यकर्त्यांशी संवाद साधा अशा सूचना केल्या आणि यानंतर ते हेलिकॉप्टरने वेंगुर्ल्याकडे रवाना झाले. कोल्हापुरात पवारांच्या भेटीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. सोबत स्थानिक पातळीवरील निवडणुकांसाठी रणनीती आखण्यास प्रारंभही झालाय. मात्र यामुळे गेले अनेक वर्ष वाट पाहत असलेल्या निवडणुकांची रणशिंग लवकरच झडणार हे आता स्पष्ट झाले आणि राजकीय पक्षही या मोर्चे बांधणीला सुरुवात करतील हे देखील स्पष्ट आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.